Mumbai Goa महामार्गावर पुन्हा एकदा वाहतूक कोंडी झाली आहे. नागोठणे, सुकळी, इंदापूर ते माणगाव या दरम्यान वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. वाहतूक कोंडीमध्ये एस टी आणि खासगी बसेसची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. Mumbai ते माणगाव हे तीन तासांचं अंतर पार करण्यासाठी तब्बल बारा तासांचा अवधी लागतोय. या जाममुळे गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्यांचे मात्र चांगलेच हाल होत आहेत. याच संदर्भातली आणखी एक मोठी बातमी आहे. Mumbai - Goa महामार्गासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची नवी डेडलाईन त्यांनी दिलेली आहे. Mumbai - Goa महामार्ग पूर्ण व्हायला आणखी अडीच वर्ष लागतील असं चव्हाण यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे गेल्या गणेशोत्सवापूर्वी रवींद्र चव्हाण यांनी डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये महामार्ग पूर्ण होणार असल्याचं छातीठोकपणे सांगितलेलं होतं.
हा कोकणामधील असणारा Mumbai - Goa जो रस्ता आहे त्या रस्त्याबद्दल मी बऱ्याच वेळेला बोललो आहे. या चौदा पूल आणि त्याला असणारे सर्व्हिस रोड जे आहेत, हाच एक त्यामधला असणारा चौदा किलोमीटर हाच फक्त एक प्रॉब्लेम असू शकतो आणि हा दोन वर्षात पूर्ण होईल. आणि हे चौदा पूल होणं आणि त्या पुलाच्या बाजूची असणारी परिस्थिती ही दोन ते अडीच वर्ष त्याला लागतील.
तर इतर मार्गांवर काय परिस्थिती आहे ही सुद्धा जाणून घेऊयात. गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या भाविकांना वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. Mumbai पुणे महामार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. Mumbai - Goa महामार्गावर चाकरमानी अडकलेले आहेत. तर तिकडे पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर आनेवाडी टोल नाक्यावर वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. तर पुणे Mumbai महामार्ग सुद्धा ट्रॅफिक जाम या ठिकाणी झालेला आहे. दुसरीकडे पुणे बंगळुरू महामार्गावरचे आपण दृश्य पाहतोय. गणेशोत्सवासाठी निघालेल्या चाकरमान्यांना याचा मात्र नाहक त्रास सहन करावा लागतोय. गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या भाविकांना वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. Mumbai पुणे महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. दुसरीकडे Mumbai - Goa महामार्गावर सुद्धा अशाच पद्धतीचं काहीसं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. चाकरमानी या ठिकाणी अडकलेले आहेत आणि पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर आनेवाडी टोल नाक्यावर वाहतूक कोंडी झाली आहे.